शहाजी बापू पाटील साहब, मेरे दोस्त दीपक आबा साळुंखे साहब, अनिकेत और जो जितने भी यहाँ पर लोग हैं, ये मखसूस लोग हैं. बोले तो आज क्या है? आज ईस्वी 570 में हमारे सरकार, हमारे रसूलुल्लाह, हमारे रहबर, हमारे रहनुमा जनाब मोहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की पैदाइश हुई है या विलादत हुई है. वो पैगंबर जिसके ताल्लुक से कुरान में कई आयतें आई है, उसमें एक आयत ये है, वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन. मेरा पैगंबर जो है आलम के लिए रहमत है. किसी मुसलमान, हिंदू वगैरह वगैरह, जात, कौम, सफेद, गोरा, ऐसे किसी को.
त्या अनुषंगानं बापू आबा, तुम्हाला एक माझी विनंती आहे की हा मुस्लिम समाज प्रत्येक वर्षी तुम्हाला आणि आम्हाला तिथं आदरानं बोलवून आदर सत्कार करतो. प्रत्येक वर्षी मुस्लिम समाजाच्या सणाबद्दल आपल्या इथल्या हिंदू धर्माला मी नावं ठेवत नाही, पण भानगड अशी आहे की कॅलेंडर वाल्याचं असं कॅलेंडर काढते या, त्या दिवशी हिंदूचा आणि मुसलमानाचा सण एकत्रच काढते, काय तर वाद व्हावं या हिशोबानं. पोलीस स्टेशनला काही कार्यक्रम असतात, त्यावेळी या मुस्लिम समाजाला बापू थोड्या परवायाला अडचणी येते. त्या शांतता कमिटी मिटिंगला आम्ही ठराविक लोकच भांडणं करतोया. तरी तुम्हा दोघांना माझी विनंती आहे, इथनं पुढं मुस्लिम समाजाचे काही सण असतील त्यात तुम्हा दोघांनी लक्ष घालून त्यांना डिपार्टमेंटला थोडी ताकीद करून सगळ्याच पोरांनी लक्ष घालून त्यांचा सण कसा शांततेत साजरी होईल आणि त्यांना वास्तविक पाहता सामाजिक आणि धार्मिक कार्यात कुठलाच राजकीय नेता बापू पाठबळ देत नाही. आपण सगळ्यांनी त्यांना पाठबळ द्यावं. या सणाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करून त्या मुस्लिम समाजाच्या सणाला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आणि कोणताही पक्ष कोणत्याही उत्सवांना कधी त्याच्या विरोधात नसणार आहे आणि सगळेच पक्ष म्हणून आम्ही सर्व समाजाच्या, सर्व धर्माच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार आहे. त्यामुळे एकही काडीमात्र शंका नाही आहे. भारत हा धर्मनिरपक्ष राष्ट्र असल्या कारणानं प्रत्येकाला तेवढाच अधिकार आहे त्याचे उत्सव साजरा करण्याचा. मी 100% तुम्हाला जरी कोण नसलं तरी मी तरी तुमच्या पाठीशी 100% उभा आहे. तुम्ही कधीही मला फोन करा, कुठलीही अडचण असताना मी तुमच्या पाठीशी उभा आहे. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
सलाम अलैकुम. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि मी आणि बापूंच्या वतीनं आता जे काही धुरंधर मुद्दा मांडला त्या मुद्द्याला भविष्य काळामध्ये तुम्हाला कुणाकडे जायची गरज येणार नाही. प्रत्येक सणाला आम्ही मिटिंग घेऊ आणि मग पोलिसांना सांगू असं करा म्हणून. एवढाच बापूंच्या माझ्या वतीने शब्द देतो. बापूकडे माहिती सुचवतो.
असं केलं तर चालतं हो. डिपार्टमेंट
आज अल्लाचे प्रेषित म्हणून मोहम्मद पैगंबरांचा जन्म झाला. हा दिवस संपूर्ण जगभर इस्लाम धर्मासाठी एक पवित्र दिवस आहे आणि एक आनंदाचा दिवस आहे. त्या दिवसाच्या निमित्तानं एक तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सांगोल्याची परंपरा ही सर्व धर्म समभावाची आहे. आजपर्यंत त्याला कुठेही गालबोट लागलेलं नाही. ही परंपरा आपल्याला पुढं अशीच चालू ठेवायची आहे. ज्या काही तुमच्या चुकून अडचण निर्माण होती त्या अडचणीच्या पाठीशी खंबीरपणे आणि निश्चितपणानं उभा राहू. आणि मुस्लिम बांधव आणि मी हे अतूट नातं आहे, त्या नात्यात कधी अंतर पडलेलं नाही. मी एवढंच वचन तुम्हाला देतो की कोणत्याही प्रसंगाला कोणत्याही मुस्लिम समाजाबरोबर त्यांच्या पाठीशी उभा राहू. मी माझे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडेन एवढं अभिवचन देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.